आम्ही आदूकडे आलो शेतामध्ये आणि आदू कांदे खुरपीत होती. तिला विचारलं ती काय करते, तर ती म्हणली कांदे खुरपीती. आता मी तिला विचारतो ती काय करते. तू काय करती?
मी खूप येते.
तुला कांदे खुरपता येतात का?
हा.
आणि सगळे कोणी खुरापले? कोणी खुरापले? अरे वा, खूप छान खुरपीती आदू. कुठं शिकली आदू तू एवढं खुरपायचं?
मी ते शिकले.
कुठं शिकली?
मी
नाही, फोटो नाही आदू, हे व्हिडिओ आहे. फोटो नाही काढीत, व्हिडिओ काढतो. तुला किती काम येतं हे दिसायला पाहिजे ना सगळ्यांना. हे बघा, एवढे आदूनी सुरुवात केली कांदे खुरपायला आणि आता आदू आमची खुरपी ती का नाही सांगता येत नाही, पण तिने सुरुवात तर केली.
गप्पांना फोटो.
फोटो नाही आदू, हा हा व्हिडिओ आहे. आणि का बरं गप्प बसू मी? फोटो नाही, व्हिडिओ काढायचा. मग सगळ्यांना समजायला नको का आदू आमची किती काम करते? काय तशी माती नाही उकरायची आदू. खो कोपी करायची का? मग कोपीला वल्ली माती नाही ना, वल्ली माती लागती. उकर मग तिथं उकर बरं. परत आली आज दुपारीच आणि लागली कांदे खुरपायला आणि अचानक तिच्या ध्यानात आलं की कोपी करायला पाहिजे. मग तिने कोपी करायला सुरू केली. उकरी ती माती आता. आणि अचानक तिच्या ध्यानात आलं काय कोपी करण्यात काय मजा नाही. मग आता तिने परत खुरपा हातात घेऊन परत का कांदे खुरपायला सुरू केले आणि असं करून करून नंतर तिने कांदे उपटायला सुरू केले. हे बघा आता आदू, काय तू नेमकी कोपी करती का कांदे खुरपीती? का नाही खुरपीत सांग बरं.
मी ते खूप येते.
काय खुरपीती?
ते खूप येते.
तू बावळट आहे का?
ना मी नाही वाला.
कोण बावळट आहे मग? कोण आहे बावळट?
मम्मी ते.
मम्मी आहे ना? हा, मम्मी बावळट आहे. तुला आजू तुला दुसरी मम्मी आणायची का?
हा दुती.
आवडती दुसरी मम्मी?
हा.
त्या दिवशी पाहिली ना सप्त्यामध्ये, कशी आहे?
हा. हा. छान.
हा, आवडली का?
हा.
अरे वा वा वा. मग आणायची का?
हा.
तुला जीव लावीन का ती?
हा.
लावीन?
हा.
आणि तुला खायला प्यायला घालीन का?
हा.
तू तिच्यापाशी झोपत जाशील का मग?
हा.
मग ही मम्मी कुठं सोडून द्यायची?
नाही.
हा
इथं.
नाही नाही, तिला कुठे हिचा बंदोबस्त करावा लागेल ना. हा
कुठं नाही.
का नाही कुठं हिचा तिला आणायचं म्हणल्यावर हिला सोडून द्यावं लागेल आदू. हा तुला करमन का मला सांग मग आणायला.
हा.
करमन ना?
हा.
तू सप्त्यात पाहिलेली आहे ना, कशी आहे?
हा. चार.
छान आहे ना? अरे वा, मग आणू घेऊन येऊ हा आपण.
हा.
कधी जाऊ आणायला?
आठ.
आज लगेच?
हा.
आत्ताची आत्ता? मग चल तू बी माझ्या संग.
हा.
जायचं ना?
हा.
जाऊ मग, खुरप तेवढं मग जाऊ आपण. हा अशा प्रकारे आधुनी दुसऱ्या मम्मीची डिमांड केली आमच्याजवळ आणि परत खुरपायला सुरू केलं. धन्यवाद.